नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाववाडी कारदगा रस्त्यालगत असलेल्या सुमारे 4 एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना बुधवारी दुपारी 2:30 वाजता घडली. सुमारे 10 लाखाहून अधिक नुकसान झाले असून अज्ञातांनी या ऊसाला आग लागल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बोरगाववाडी कारदगा रस्त्यालगत नंदा मोहन माने यांचे व विजय मोहन माने यांच्या मालकीचे शेत आहे. या शेतामध्ये लावण्यात आलेल्या ऊसास अज्ञात व्यक्तींनी आज दुपारी आग लावली. या आगीमध्ये सुमारे 4 एकरातील ऊस जळून खाक झाला आहे. तसेच ऊसासाठी वापरण्यात आलेल्या ठिबक पाईपचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ऊसाला आग लागल्याची माहिती समस्या तातडीने सदलगा अग्निशामक दलाचे कार्यकर्ते घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र संपूर्ण ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी झाल्याने मोठे नुकसान झाले. एका अज्ञात व्यक्तीकडून हे कृत्य करण्यात आले असल्याचे शेतमालकाकडून यावेळी सांगण्यात आले. उत्तम दर्जाचे पिकवण्यात आलेले ऊस अचानक आग लागल्याने शेतकऱ्याची एकच धावपळ उडाली. शेतकऱ्याचे सुमारे 10 लाखांवर नुकसान झाल्याने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळी सदलगा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार, सहाय्यक MA जमादार यांनी भेट देऊन पंचनामा केला. सदर घटनेची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात झालेली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.